हां, नमस्कार. मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक सत्तावन्न, सव्वीस फेब्रुवारी. स्वाध्याय. स्वाध्याय म्हणजे काय, तर स्वतःचा अभ्यास, फक्त आणि फक्त स्वतःचा अभ्यास व सूक्ष्म पातळीवर, स्थूल आणि सूक्ष्म पातळीवरच्या ज्या काही क्रिया प्रतिक्रिया आहेत त्याचा अभ्यास, स्वशी संलग्न प्रत्येक गोष्टीचा अभ्यास, त्यांच्या कार्यकारण भावाचा अभ्यास. मी मनुष्य का, मीच असा कसा, मी ह्याच कुळात जन्माला का आलो, हे आत्ताचे असलेले सद्य नातेवाईकच का ना माझे नातेवाईक, वास्तविक पाप पुण्य समसमान झाले की मनुष्य जन्म मिळतो. आणि हे असे प्रश्न सहसा माणसाला पडतातच, आयुष्यात कधी ना कधीतरी पडतच असतात. पण त्याचा मागोवा घेत गेलं की नक्की मागील जन्मी मी कोण होतो, आणि हा विचार आला की नुसतं मी आपला आपल्याला एक विचार करण्याची गोष्ट अशी आहे की मीच नुसतं पडून राहणार असलो तर मागील जन्मी मी काय असं हे होतो, अजगर होतो. कुठंही मला सतत खावं वाटतं, कुठलंही हॉटेल दिसलं, कुठंही काही दिसलं तर मग मी काय कुत्रा होतो. क्षणाचीही उसंत न घेता मी भ्रमण करत असतो, असं असेल तर मी काय मासा होतो की नक्की होतो कोण? कारण काय म्हणतात की मागच्या जन्माचे काही परिणाम आपल्यात आत्ता टिकून असतात. म्हणजे मी होतो नक्की कोण, कुतूहल म्हणून स्वतःबद्दल अनेक प्रश्न असे निर्माण होतात. पण मी आज माणूस आहे ना, मग मी काय असं पुण्य केलं आहे की मला असा दुर्लभ मनुष्य देह मिळाला की दिशाहीन आयुष्य घालवणे म्हणजे पशुवत जगणे आहे. तर त्यापेक्षा माणूस म्हणून जगण्याचे सार्थक नक्की कशाने होणार आहे? त्यासाठी काहीतरी ध्येय ठरवायला हवं, ईशसेवा करायला हवी. ईशसेवा म्हणजे कुठल्या तरी मंदिरात बसून किंवा जायचं रोज हे करायचं नाही, जो सर्वत्र व्याप्त ईश्वर आहे त्याला समजून घ्यायचं, हे कुठंतरी अभिप्रेत आहे. किमान संधी आपल्याकडे उपलब्ध आहे तिचा उपयोग करायचा. खाणं पिणं, हिंडणं फिरणं, मौज मजा हे सर्व ठीक आहे, ते चालू राहू दे, पण सत्कर्म, सदाचार, सत्सद्विवेक, सन्मार्ग अनुसरणे हे पण चालू ठेवायला पाहिजे. मग तो असं सर्व साधून देणारा मार्ग कुठला आहे? तसं तर समर्थ काय म्हणतात की केल्याने देशाटन, तसे फिरावे, वैविध्य पाहावे. निसर्गाला उधाण आलेलं आहे, त्याचं चित्रविचित्र पाहू रूप पाहून मन थक्क होतं, तेही बघावं.
मग हे सगळं करून पुन्हा आपल्याला काय करायचं आहे? भगवान श्रीकृष्णासारखा माणूससुद्धा म्हणतो योग कर्मसु कौशलम. मग त्या ईश्वराशी नाते जोडायचे. योग म्हणजे जोडणे असा अर्थ तिथं अभिप्रेत आहे. त्या निसर्गामागचे अचाट कर्तृत्व कुणाचे आहे तर त्या एकट्या परमेश्वराचे आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं. भव्यता, दिव्यता, उदात्तता ही निसर्गामागची जी प्रचंड शक्ती आहे त्याच्यामागं ईश्वर शक्ती आहे आणि तीच ईश्वर शक्ती नक्कीच माझ्यात आहे. असं ज्यावेळी आपण आपल्याशी त्याचं अनुसंधान साधतो त्यावेळेस तो निसर्ग आपतेष्ट वाटायला लागतो. जसं नातेवाईकांशी आपले संबंध संबंध रक्ताचे आहेत असं म्हणत असतो, तसं निसर्गाला आपला आपला आपल्याला वाटायला लागतो, हा निसर्गही माझाच आहे, कारण ह्या निसर्गामागची जी शक्ती आहे तीच माझ्या मागे आहे. मग आपला स्वाध्याय हळूहळू तिथं कुठेतरी पूर्ण होतो. आणि ह्याच्याशी डायरेक्ट कनेक्शन रोजच्या रोज आपण जर यज्ञ केला तर त्यामार्फत आपण ठेवू शकतो, डायरेक्ट संपर्कात राहू शकतो यज्ञामुळं. या विशाल अफाट निसर्गामागे असणारा ईश्वर तो जर माझ्या नित्य यज्ञात येतोय तर माझं त्याच्याशी अजून लगट जवळचा संबंध आहे, जास्त लगट आहे, मी त्याचा खरोखर घरातला आहे असा विचार आपल्या मनात यायला लागतो. आणि प्रचंड स्वतःचं अहम असलेलं अहंकारात रूप जे श्रेष्ठत्व म्हणत असतो ते क्षुद्रतेकडं जातं. अहम आपला पूर्ण लय पावतो आणि तो लय पावून त्या निसर्गात एकरूप होतो. हाच खरा कुठल्याही स्वाध्यायाचा, कोणत्याही जीवाकडनं घडणाऱ्या स्वाध्यायाचा हेतू आहे की हा देहापुरता असलेला अहम संपूर्ण विश्वात्मक होणं हे अभिप्रेत आहे. आणि हे ज्यावेळी वारंवार घडेल त्यावेळी ते मनावर बिंबतं, म्हणजे स्वाध्यायाचा हेतू आपोआप पुन्हा पुन्हा साध्य होतो आणि आपण जास्तीत जास्त आपल्याला व्य व्यापक समजायला लागतो. ह्याच्यातून घडतं काय तर आपल्याला सुरक्षितता वाटतं, कारण ज्या जगाशी भ्यायचं ते जगच जर माझंच आहे तर भ्यायचं आहे काय, त्याच्यात आपपर भाव लोपतो आणि आनंदाने आपोआप सुरक्षित भावनेने आनंदाने मन आनंदते. एक प्रकारचं समर्पित ईश्वराप्रती भाव होतो, आपण नतमस्तक होतो त्याच्या चरणी, शरणागत जातो. आणि नित्य देशाटन शक्य नाही आहे, पण शरणागती तर शक्य आहे. रोज फिरा, ते म्हण समर्थ म्हणले की देशाटन करा आणि निसर्ग बघा, पण निसर्ग तो बघायला त्याच्या मागची शक्ती जर रोजच्या रोज माझ्या घरात येत असेल, रोज यज्ञ यज्ञ ठिकाणी अवतीर्ण होत असेल, मूर्त रूपात मी तिला पाहू शकत असो, तर मी कशाला देशाटन करायला जाऊ? सहज फिरायला म्हणून जाणं वेगळं, पण प्रत्यक्षात हेतू साध्य करायला घरात जे माऊलींनी म्हणलं तेच पुनश्च म्हणावं लागतं की ठाईच बसोनी करा एकचित्त. मग तिथं आपला सत्सत विवेक कामाला येतो, प्रत्यक्ष त्याचा स्वीकार करायचा, सन्मार्ग अनुसरायचा आणि हे सर्व फक्त स्वाध्यायाने घडतं. स्वाध्यायाने दोष दूर करता येतात, सद्गुणांचा अवलंब करता येतो.
पंचसाधनेतून म्हणलं तर हे सगळ्यात शेवटचं साधन आहे स्वाध्याय आहे. पण स्वविकास साधण्यासाठी प्रधान साधन काय आहे तर स्वाध्याय आहे. तर त्याचा सर्वांनी आनंद लुटावा, अनुभव घ्यावा, कारण त्यासाठी तत्पूर्वी त्याचा अवलंब करावा. धन्य पंचसाधन स्वाध्याय आणि धन्य स्वाध्याय अनुयायी.